नमस्कार, मी शुभम गवई, मायक्रोबेस्ट कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण आलेलो आहे खेड तालुक्यातील खरपुडी या गावामध्ये बाबाजी काशीद सरांच्या प्लॉटवरती. तर आपण त्यांना कांद्याचं जे रोप आहे, किती महिन्यात झालं, किती दिवसात झाले साधारण?
आता ते 8 तारखे टाकून आज किती तारखे?
18.
25.
अच्छा, साधारणतः
महिन्याच्या वर आलं.
एक महिन्याचं हे रोप झालेलं आहे आणि या रोपावरती आपण डेमॉन्स्ट्रेशनसाठी मायक्रोबूस्ट4G आणि झीब्रान असा दोन याचा एकदम दाट प्रमाणे फवारणी घेणार आहे. तर आज तारीख साधारणतः
12.
12.
12/8/2025. आजच्या रोजी आपण ही दुपारी 3-4 वाजता दरम्यान ही फवारणी घेतोय आणि परत आपण 3 दिवसानंतर काय रिपोर्ट येतील ते सुद्धा आपण याच्यात बघणार आहे. पण मागच्या वेळेस या प्लॉटला डेमो दिला होता मायक्रोबूस्ट आणि 4G, मायक्रोबूस्ट4G आणि झीब्रान या दोन प्रोडक्टचा. इथं थोड्या मर वगैरे होत होती आणि पाहिजे तशी काळोखी किंवा ताटपणा नव्हता. तर आज आपण परत चेक करण्यासाठी या प्लॉटवर आलेला आहे. तर जे आपण कंट्रोलमध्ये सोडलेले 4 वाफे होते तिथं बऱ्यापैकी पीळ आलेली आहे प्लॉटला, मर झालेली आहे आणि ताटपणा नाही आहे. आणि आपण जिथं दिलंय तिथं बऱ्यापैकी म्हणजे एकदम चांगला रिझल्ट आलेला आहे. ताटपणा खूप आहे, ग्रीनरी आहे, त्यानंतर मुळ्यांची संख्या वगैरे पण आहे. तर आपण शेतकऱ्यांना विचारून घेऊया की त्यांना रिझल्ट कसा वाटतोय म्हणून. आपण जे दिलंय इथं आपण फवारणी केली होती, तिथं नाही केली, दोन ह्याच्यात तुम्हाला काय अंतर वाटतं?
इकडे फरक झाला नाही साईडला.
कॅमेऱ्यात सांगा एकदा.
इकडे साईडला फरक झाला नाही. ताटपणा आला आहे, चांगली हिरवगार दिसते.
तुम्हाला म्हणजे असं आतून संतुष्टपणा वाटतोय ना?
आहे ना, चांगलं आहे.
रिझल्ट आहे ना? बाकी शेतकऱ्यांना काय सांगता येईल?
चांगलं आहे औषधांना
म्हणजे इतरांनी वापरायला काय हरकत नाही.
काय हरकत नाही.
आपण तुम्हाला दाखवू की जिथं आपण मारले ना तिथं अशा प्रकारचं झालेलं आहे.
हम्म.
मार कुठं बाबूराव? हा अशा प्रकारचं मारलेलं जिथं आपण दिलं होतं ते, आणि हे न दिलेलं आहे जिथं पीड वगैरे आहे, मर पण खूप जास्त प्रमाणात झालेली आहे असं.